एक असे नेते ज्यांनी अतिशय निर्णायक वेळी पुढाकार घेतला, देशाला एकत्र आणलं आणि एका मजबूत राजकीय शक्तीची निर्मिती केली. डॉक्टर मुरली मनोहर जोशी यांनी 1991 ते 1993 या काळात भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष म्हणून आपली सेवा दिली. 1991च्या लोकसभा निवडणुकीत पक्षानं 120 जागा जिंकल्या आणि संसदेत मुख्य विरोधी पक्ष बनला. त्यांच्या अनेक महत्त्वपूर्ण कार्यांपैकी एक म्हणजे 1991-1992ची ऐतिहासिक एकता यात्रा होती, जिथे त्यांनी 1992 मध्ये प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं लाल चौकावर धाडसानं राष्ट्रध्वज फडकावला. ही यात्रा राष्ट्रीय एकतेचं प्रतीक बनली, जिनं फुटीरतावादाविरुद्ध कठोर संदेश दिला आणि लोकांना प्रेरित केलं. डॉक्टर जोशी यांनी श्रीराम जन्मभूमी आंदोलनातही महत्वाची भूमिका बजावली आणि सांस्कृतिक राष्ट्रवाद पुढे नेला आणि भाजप एक प्रमुख राजकीय शक्ती म्हणून उदयाला आला. वर्ष 1991 मध्ये उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला मोठा विजय मिळाला. 221 जागांसह भाजप सर्वात मोठा पक्ष बनला आणि सरकारची स्थापना झाली, ज्यातून डॉक्टर जोशी यांचं प्रभावी नेतृत्व सिद्ध झालं. त्यांच्या प्रयत्नांमुळेच भाजपच्या भविष्यातील यशाचा मजबूत पाया घातला गेला.